Majha Solapur news channel.
महामंडळाने सुरू केलेल्या महिला सन्मान योजनेमुळे वर्षभरात महिलांच्या प्रवासात दुपटीने वाढ झाली आहे. जिल्ह्यातील 2,26,79,000 महिलांनी याचा लाभ घेतला आहे. यातून महामंडळाला 152 कोटींचे उत्पन्न मिळाले आहे. राज्य शासनाने 2023च्या अंदाजपत्रकात महिलांसाठी विविध योजना जाहीर केल्या. त्यात प्रामुख्याने राज्य परिवहन मंडळाचा अर्ध्या तिकिटाचा महिला सन्मान योजना ही प्रभावी ठरली आहे. राज्यभरात 17 मार्च 2023 रोजी महिलांचा अर्ध्या तिकिटाचा प्रवास सुरू झाला. ही योजना ग्रामीण भागातील महिलांसाठी वरदायिनी ठरली असून जिल्ह्यातील धार्मिक पर्यटन वाढीसाठी पूरक ठरली आहे. श्रावण व अधिक मास, नवरात्र या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर महिलांचे आध्यात्मिक पर्यटन वाढवण्यात या योजनेचा मोठा हातभार लागला आहे. त्याचबरोबर आठवडा बाजार, बँकेचे व्यवहार आदी कामांसह विविध घरगुती कार्यक्रमांमध्ये महिलांचा वाढत्या सहभागामुळे दुरावलेल्या नात्यातील ओलावा टिकवण्यास मदत झाली आहे. जिल्ह्यात इतर आगारांच्या तुलनेत बार्शीतील महिलांनी सर्वाधिक प्रवास केल्याचे दिसून येते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.